छगन भुजबळांचा राज्य मंत्रिमंडळामध्ये समावेश आणि त्यांचा शपथविधी ही बातमी नाही आहे. छगन भुजबळांचा अचानक मंत्रिमंडळात नंबर कसा लागला, त्यांना मंत्रिमंडळात शपथ देण्याचा निर्णय नेमका कसा घडला, छगन भुजबळांना मंत्री करण्याचा आग्रह अजित पवारांचा की आणखीन कुणांचा, काय घडलं या प्रकरणामध्ये की अचानकपणे छगन भुजबळांना राज्य मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट दर्जाच्या मंत्रिपदाची पुन्हा शपथ दिली गेली. या अगोदरच्या मंत्रिमंडळामध्ये अजित पवार आणि छगन भुजबळ यांना जाणीवपूर्वक आणि खूप मोठं पुढचं धोरण आणि हेतू डोळ्यासमोर ठेवून त्याला मंत्रिमंडळापासून बाजूला ठेवलं होतं. पण आता असं नेमकं काय घडलं की छगन भुजबळांचा मंत्रिमंडळामध्ये शपथविधी त्यांचा पार पडला किंवा त्यांना मंत्रिमंडळात पुन्हा समाविष्ट करून घेतलं. काय याच्या पाठीमागची नेमकी बातमी काय आहे, काय कुठल्या गोष्टी घडल्या मंत्रालयामध्ये किंवा राज्याच्या राजकारणामध्ये किंवा अंतर्गत महायुतीमध्ये असं काय घडलं की ज्यामुळं छगन भुजबळांना पुन्हा मंत्रिमंडळात घ्यावं लागलं, या विषयाला आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही जर आपण Ringan live हे अत्यंत महत्त्वाचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, ते जरूर सबस्क्राईब करा. आवडलं तर ते लाईकही करा, शेअरही करा, अशी मी पुन्हा आपल्याला विनंती करतो. chaganbhujbal हे नाव महाराष्ट्रामध्ये दोन्ही अर्थाने म्हणजे सुप्रसिद्ध ते आहेत आणि त्यांच्यावर असंख्य भ्रष्टाचाराचे आरोप असल्यामुळे त्यांच्याबद्दल लोक काही फारसं चांगलं बोलत नाहीत, म्हणण्यापेक्षा बोलतच नाही त्यांच्याबद्दल चांगलं. आणि छगन भुजबळांनी फार मोठा फ्रॉड केला, ते एक नंबरचे भ्रष्टाचारी आहेत असा आरोप सातत्याने devendrafadnavis आणि भारतीय जनता पार्टीने केला होता, करत होते. त्यांच्यावर अनेक कारवाया झाल्या, त्यांना जेलमध्ये जावं लागलं. मनी लॉन्ड्रिंग केस प्रकरणामध्ये त्यांना जेलमध्ये जावं लागलं. अनेक गोष्टी सातत्याने त्यांच्या पाठीमागे आल्या आणि एकंदरीतच हा नेता हा पूर्णपणे बदनाम झालेला नेता होता. किंवा जेव्हा महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा पुढे आला, मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू झालं, तेव्हा छगन भुजबळांनी मराठा आरक्षणाला अत्यंत कठोरप्रमाणे किंवा खंबीरपणे, त्यांच्या भाषेमध्ये खंबीरपणे विरोध करण्याचं काम सुद्धा केलं आणि महाराष्ट्रातील ओबीसींचा चेहरा अशा प्रकारचा आपली प्रतिमा बनवण्यामध्ये सुद्धा ते यशस्वी झाले. तरीही विधानसभेच्या निवडणुका लागल्यानंतर आणि महायुतीचं सरकार आल्यानंतर छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून अजित पवारांनी जाणीवपूर्वक बाजूला ठेवलं आणि त्याऐवजी ओबीसी चेहरा म्हणून dhananjaymunde यांनाच पुन्हा मंत्रिमंडळामध्ये कायम ठेवलं, त्यांच्याकडे एक महत्वाचं खातंही दिलं. आणि आता नेमकं अशा परिस्थितीमध्ये जेव्हा dhananjaymunde यांचा राजीनामा झालाय आणि राष्ट्रवादीच्या कोट्यातलं एक मंत्रीपद कमी झालंय, त्यावेळेला आता राज्य मंत्रिमंडळामध्ये अजित पवारांच्या वाट्याला असलेले या पदावर नेमकी कोणाची वर्णी लावायची हा निर्णय घेण्याचा अधिकार खरं तर पूर्णपणे अजित पवार यांचा होता. परंतु अत्यंत खाजगी गोटातून मिळालेली माहिती अशी आहे की chaganbhujbal यांना मंत्रिमंडळामध्ये पुन्हा समाविष्ट करून घ्यावं असं अजित पवारांना अजिबात वाटत नव्हतं. त्याऐवजी ते इतर नावांचा विचार सातत्याने करत होते आणि गेल्या एक दीड महिन्यापासून सातत्याने, म्हणजे जेव्हा dhananjaymundeंचा राजीनामा झाला तेव्हापासून सातत्याने दुसऱ्या नावाचा विचार अजित पवार करत होते. परंतु देवेंद्र फडणवीस हे अचानकपणे छगन भुजबळांवर प्रसन्न झाले किंवा त्यांना असं वाटलं की chaganbhujbal हे मंत्रिमंडळात असले पाहिजेत. आता मला सांगा, देवेंद्र फडणवीसांना जर असं वाटतं chaganbhujbal हे मंत्रिमंडळात असले पाहिजेत तर त्या पाठीमागचा काय नेमका हेतू असेल? का अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये, आज जी अजित पवारांची राष्ट्रवादी आहे, या अजित पवारांच्या राष्ट्रवादीतले जे काही सिनियर किंवा आपण ज्याला मुख्य नेते असं म्हणतो, या नेत्यांना आपल्या बाजूला खेचण्यामध्ये आणि गरज पडली तर अजित पवार जर कधी टांग मारण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या पक्षामध्ये मोठी फोड पाडण्याच्या तयारीने देवेंद्र फडणवीसांनी chaganbhujbal हे मंत्रिमंडळात समाविष्ट झाले पाहिजेत अशी इच्छा अजित पवार यांच्याकडे बोलून दाखवली. बघा, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी अजित पवार यांच्याकडे अशा पद्धतीची इच्छा बोलून दाखवली की तुमच्या वाट्याच्या या मंत्रिमंडळामध्ये, मंत्रिपदामध्ये की तुम्ही अजित छगन भुजबळांचा विचार करावा असा सल्ला देवेंद्र फडणवीसांनी दिल्याच्या चर्चा किंवा तशी बातमी अतिशय गुप्त सूत्राकडून, खाजगी सूत्राकडून मिळते. देवेंद्र फडणवीस हे खूप चालाक आहेत, मी सातत्याने म्हणत असतो. अजित पवारांच्या संपूर्ण कार्यालयामध्ये आणि तिकडे eknathshindeंच्या कार्यालयामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीसांचे गुप्तहेर असतात. प्रत्येक ठिकाणी आपले गुप्तहेर पेरणे आणि प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक नेता नेमकं काय करतोय त्याची इत्यंभूत माहिती संकलित करणे, कुठल्या कामावर काय तो खर्च करतोय, कोणाशी काय बोलतोय, राजकारण कशा पद्धतीनं करतोय याची खडानखडा माहिती देवेंद्र फडणवीस त्यांचे एक गुप्तहेर जे टोळकं आहे मंत्रालयामधलं विशिष्ट, हे टोळकं सातत्याने सक्रिय असतं. अजित पवारांनी कितीही गुप्तपणे एखादी गोष्ट करण्याचा प्रयत्न केला तर ती अजित पवारांना शक्य नाही. इतके फडणवीसांचे जे गुप्तहेर आहेत, जासूस आहेत फडणवीसांचे, हे सक्रिय असतात. तर तीच परिस्थिती एकनाथ शिंदेच्याकडे पण असते. जासूसगिरी हा देवेंद्र फडणवीसांचा एक अत्यंत महत्वाचा गुण आहे. ते जेव्हा मजबूतीने सरकार चालवतात, मजबूतीने बोलतात, तेव्हा त्यांच्याकडे जे रोजच्या जी माहिती आणि फाईल संकलन जे असतं, यापूर्वीच्या कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी असा प्रयोग केला नाही की आपला मंत्री काय करतोय, आपला उपमुख्यमंत्री काय करतोय, आपले OSD लोक काय करतात, या आपले अधिकारी काय करतात, सचिव काय करतात, यांची अगदी एकापेक्षा एक एकापेक्षा एक प्रचंड मोठी माहितीचं संकलन करायचं. आणि मग तो जर कधी आपल्या ग्रामीण भाषेमध्ये केलं जास्त आगाऊपणा तो करतोय असं निदर्शनास आलं की लागलीच त्याची फाईल त्याच्यासमोर ठेवायची आणि बाप दाखवण्यात शांत घाल अशा पद्धतीची वेळ त्याच्यावर आणायची. तर अशाच पद्धतीनं अजित पवारांचा साधारण 15 मेच्या आसपास किंवा त्या अगोदर 12-13 मेच्या आसपास त्यांची आणि dhananjaymunde यांची काही टेलिफोनवर फोनवर गुप्तपणे एका कार्यकर्त्याच्या फोनवरून चर्चा झाली होती. आणि अजित पवारांनी dhananjaymunde यांना आपण हळूहळू सक्रिय व्हा हे वाक्य होतं अजित पवारांचं, आपण हळूहळू सक्रिय व्हा असा सल्ला दिल्याची बातमी आमच्या कानावर तेव्हाही आलेली होती. आणि त्याचाच परिणाम म्हणून बघा, जेव्हा अजित पवार कालच्या बीड जिल्ह्यामध्ये गेले होते त्यांच्या दौऱ्याला, शासकीय दौरा त्यांचा जो होता बैठकीसाठी, तिथे dhananjaymunde हे त्या बैठकीमध्ये उपस्थित असल्याचं आपल्या सगळ्याला बघायला मिळालं. देवेंद्र फडणवीसांच्या ही बाब लक्षात आली की dhananjaymunde यांना पुन्हा अजित पवार हळूहळू सक्रिय करू शकतात किंवा राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये काही दिवस गेल्यानंतर पुन्हा dhananjay मुंडेंचा समावेश होऊ शकतो असं देवेंद्र फडणवीसांना वाटलं असावं. आणि त्यामुळं dhananjaymunde यांच्यापेक्षा आपण आता chaganbhujbal या एका सिनियर घोड्यावर डाव लावावा अशा पद्धतीनं त्यांनी छगन भुजबळांचं नाव पुढे केलं. आणि अजित पवारांना सांगितलं की या छगन भुजबळांना आपण जर शपथ दिली तर उद्याच्या ज्या निवडणुका आहेत महाराष्ट्रातल्या, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, तर इथे आपल्याला छगन भुजबळांचा जास्त उपयोग होईल. कारण छगन भुजबळांनी ओबीसीचा चेहरा म्हणून थेट मराठा आंदोलकाला थेट अंगावर घेतलेला आहे, थेट विरोध केलेला आहे आणि छगन भुजबळांचा आपल्याला उद्याच्या निवडणुकीमध्ये फायदा होईल असा सल्ला देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना दिल्यानंतर अजित पवार यांच्या समावेशाला भुजबळांच्या तयार झाले. आणि त्या अजित पवारांच्या डोक्यामध्ये छगन भुजबळ नव्हते ही अत्यंत आतली आणि अत्यंत गुप्त अशी माहिती आहे. देवेंद्र फडणवीस जसे गुप्तहेर ठेवतात तसे मंत्रालयामध्ये किंवा राजकीय क्षेत्रामध्ये काही मंडळी आमची बी अशी आहे की आम्हाला एखादी महत्वाची गुप्त बातमी आमच्यापर्यंत पोहोचूही शकते. त्यामुळं अजित पवारांनी छगन भुजबळांना मंत्रिमंडळात घेतलं, त्यामुळे अजित पवारांचा निषेध, त्यामुळे अजित पवारांचा धिक्कार हे जे सध्या मराठा आंदोलन करतायत, त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की अजित पवारांपेक्षा सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी छगन भुजबळांना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याचा आग्रह धरलेला आहे आणि ही आतली बातमी आहे. त्यांना मंत्रिमंडळात का घेतलं असेल या सगळ्या गोष्टीवर आता चिंतन मंथन सुरू झालेलं आहे. उद्याच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आणि ओबीसी नेता म्हणून किंवा ओबीसी मतांचा आपल्याला महाराष्ट्रामध्ये पुन्हा फायदा होईल आणि एक आक्रमक ओबीसी चेहरा म्हणून आपल्याला छगन भुजबळांच्या चेहऱ्याचा फायदा घेता येईल असा डाव पूर्णपणानं देवेंद्र फडणवीसांच्या डोक्यात आलेला होता. dhananjaymunde हा आता ओबीसीचा चेहरा होऊ शकत नाही किंवा त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात जरी स्थान दिलं तर त्याचा राज्याच्या राजकारणात उपयोग होणार नाही किंवा लोक आता dhananjaymunde यांना ओबीसी नेता म्हणून स्वीकारणार नाहीत. शिवाय भारतीय जनता पार्टीकडे असलेले जे ओबीसी चेहरा म्हणून असलेले जे नेते आहेत या नेत्यांवरही फारसं विसंबून न राहता किंवा पंकजा मुंडे सारख्या नेत्यावर फारसं विसंबून न राहता आपल्याला भुजबळांचा अधिक फायदा होईल असं देवेंद्र फडणवीसांना वाटलं आणि त्यांनीच मग अजित पवार आणि या दोघांनी भविष्यातल्या राजकारणाचा, उद्याच्या निवडणुकांचा विचार करून हा निर्णय घेतला आहे. एक गोष्ट ही बातमी यातली ही आहे की छगन भुजबळांना मंत्रिमंडळात घेण्याचा निर्णय हा अजित पवारांचा नाही तर तो देवेंद्र फडणवीसांचा आहे आणि त्याचा हेतू असा आहे की भविष्यात उद्याच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये त्याचा फायदा झाला पाहिजे. आता त्यांच्यावर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप, ते मांडीला मांडी कसं लावणार, ते सोबत कसं घेणार, याला आता राजकारणामध्ये काही किंमत उरली नाही. भारतीय जनता पार्टी प्रत्येक गोष्ट कोळून पेते. भारतीय जनता पार्टी एखाद्यावर भ्रष्टाचार, अहो अजित पवारांच्यावर पंतप्रधान आरोप करतात आणि त्यांच्याबरोबर हे युती करून सरकार चालवतात, त्यामुळे त्यांच्या या गोष्टीला आता फारसं काही महत्व राहिलेलं नाही. काहीही करून जिंकायचं, सत्तेवर यायचं हा त्यांचा हेतू असतो आणि तसाच हेतू डोळ्यासमोर ठेवून त्यांनी छगन भुजबळांचा प्रयत्न केलाय. आजच्या या लाईव्ह मधून मराठा आंदोलक जे आहेत, जे महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी पसरलेले, त्यांच्या डोक्यामध्ये अजित पवारांच्या विषयी राग आला की छगन भुजबळांनी आम्हाला विरोध केला, आम्ही तुम्हाला मदत केली, मराठा समाजाने पूर्णपणे तुम्हाला मदत केली किंवा अजित पवारांच्या पाठीशी बऱ्याच प्रमाणामध्ये मराठा तरुण, मराठा युवक राहिले आणि तुम्ही आमचा विरोधक असलेल्या छगन भुजबळांना घेताय असा त्यांच्यावर राग आहे. पण खरी गोष्ट ही आहे आणि ती खरी गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे की छगन भुजबळांच्या समावेशाच्या पाठीमागं अजित पवारांच्या पेक्षा सुद्धा देवेंद्र फडणवीसांचा आग्रह अत्यंत महत्वाचा आहे हे सर्वांना कळलं पाहिजे. आज इतकंच. अशाच महत्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.